नैराश्यातून छप्पन्न वर्षीय महिलेने अटल सेतूवरून उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. कॅब चालकाच्या सतर्कते आणि वाहतूक पोलिसांच्या प्रयत्नामुळे महिलेचे प्राण वाचले. ही महिला मुलुंड येथील रहिवासी आहे. महिला शुक्रवारी सायंकाळी सातच्या सुमारास अटल सेतूवर गेली होती. पुलाच्या संरक्षण कठड्याच्या पलीकडे ती बसली होती. ती संशयास्पद स्थितीत बसली असल्याचं पाहून कॅब चालकाने तात्काळ न्हावा शेवा वाहतूक पोलिसांना खबर दिली. त्यावरून माहिती मिळताच वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी ललित शिरसाट, किरण म्हात्रे, यश सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहून महिलेने पुलावरून गा खाडीत उडी घेतली. त्याच क्षणी जवळ उभ्या असलेल्या कार चालकाने तिचा हात पकडला आणि जीवावर बेतणारा प्रसंग टळलाय. नैराश्यातून छप्पन्न वर्षीय महिलेने अटल सेतूवरून उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. कॅब चालकाच्या सतर्कते आणि वाहतूक पोलिसांच्या प्रयत्नामुळे महिलेचे प्राण वाचले. ही महिला मुलुंड येथील रहिवासी आहे. महिला शुक्रवारी सायंकाळी सातच्या सुमारास अटल सेतूवर गेली होती. पुलाच्या संरक्षण कठड्याच्या पलीकडे ती बसली होती. ती संशयास्पद स्थितीत बसली असल्याचं पाहून कॅब चालकाने तात्काळ न्हावा शेवा वाहतूक पोलिसांना खबर दिली. त्यावरून माहिती मिळताच वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी ललित शिरसाट, किरण म्हात्रे, यश सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहून महिलेने पुलावरून गा खाडीत उडी घेतली. त्याच क्षणी जवळ उभ्या असलेल्या कार चालकाने तिचा हात पकडला आणि जीवावर बेतणारा प्रसंग टळलाय. नैराश्यातून छप्पन्न वर्षीय महिलेने अटल सेतूवरून उडी घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. शुक्रवारी सायंकाळी ही घटना घडली आहे. कॅब चालकाच्या सतर्कते आणि वाहतूक पोलिसांच्या प्रयत्नामुळे महिलेचे प्राण वाचले. ही महिला मुलुंड येथील रहिवासी आहे. महिला शुक्रवारी सायंकाळी सातच्या सुमारास अटल सेतूवर गेली होती. पुलाच्या संरक्षण कठड्याच्या पलीकडे ती बसली होती. ती संशयास्पद स्थितीत बसली असल्याचं पाहून कॅब चालकाने तात्काळ न्हावा शेवा वाहतूक पोलिसांना खबर दिली. त्यावरून माहिती मिळताच वाहतूक शाखेचे पोलीस अधिकारी ललित शिरसाट, किरण म्हात्रे, यश सोनवणे यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांना पाहून महिलेने पुलावरून गा खाडीत उडी घेतली. त्याच क्षणी जवळ उभ्या असलेल्या कार चालकाने तिचा हात पकडला आणि जीवावर बेतणारा प्रसंग टळलाय. लोक राजकारण न्यूजसाठी स्वप्नील गोवर्धने, मुंबई.